आजच्या दिवसभरामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी मुंबई या ठिकाणी घडलेल्या आहेत. काल भारतीय जनता पक्षाने एक पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये विरोधकांकडून गदारोळच उठलेला आहे. तर सामान्य जनतेचा सुद्धा असंख्य सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपला सवाल केलेला आहे. ज्या ज्या नेत्यांवरती तुम्ही आरोप केले त्या त्या नेत्यांना पक्षात घेतलं. त्याचबरोबर ती याच पार्श्वभूमीवरती आज महत्त्वाचं काहीतरी घडणार यासाठी दोन भावांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमुळे भारतीय जनता पक्षालाही मोठा धक्का बघायला मिळालेला आहे. नक्की काय घडलंय आणि उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांसाठी काय निर्णय घेतलाय तोच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. आज राज ठाकरे यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्यांनी सरकारविरुद्ध आपली भूमिका मराठी भाषा आणि हिंदी भाषेमध्ये लावलेली टसन यावरून त्यांनी बोलून दाखवलेले आहेत. ही मराठी माणसाची या ठिकाणी कर्मभूमी आहे आणि या ठिकाणी हिंदी सक्ती होऊ देणार नाही. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांनीही त्यांच्या याला साथ देत या ठिकाणी मराठी भाषेसाठीच आपण लढा देणार आहोत. त्याचबरोबर ती हिंदी ही सक्तीची होऊ शकत नाही. आज दोन भावांचे सूर जुळताना काही दिसले. यामध्ये सर्वात मोठा झटका हा शिंदे गटांना बसणार आहे. या ठिकाणी मुंबईचा जर सर्वे केला तर महत्त्वाच्या घडामोडी या ठाकरे ठाकरे यांच्यासाठी सकारात्मक आहेत. तर या ठिकाणी भारतीय जनता पक्षही आपली ताकद दाखवत आहे. शिंदे गटाला मात्र या ठिकाणी आता जर राज ठाकरे महायुतीसोबत आले नाही तर सर्वात मोठा फटका बसणार आहे. त्याचबरोबर ती शिंदे गटात गेलेले असंख्य नगरसेवकसुद्धा परतणार आहे. आज एक प्रश्नाने उद्धव ठाकरेंनी थेट निर्णयच घेऊन टाकलेला आहे. या ठिकाणी आज राज ठाकरे यांच्याबरोबरच उद्धव ठाकरेंनी आपल्या माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि यामध्ये सर्वांनी सूर दिला की राज ठाकरेंसोबत आपल्याला जायचं आहे आणि त्या क्षणी उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतलेला आहे आणि राज ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाल्याची सुद्धा या ठिकाणी सूत्रांकडून कळते. उद्धव ठाकरे राज ठाकरे जवळपास हे जवळ येणारच आहेत आणि यांची युती होणार याबाबत आता मात्र पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. शिवसैनिक आणि मनसैनिक हे उद्या मुंबईमध्ये आंदोलनसुद्धा करणार आहेत. दोन्ही भावांनी महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र या असं पहिल्यांदाच घडत आहे आणि या आंदोलनाला ठाकरेंनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. याचमुळे आग्रा खातर लवकरच दोन्ही भाऊ एकत्र दिसणार आहेत हेच आता या गोष्टीमधून दिसायला लागलेलं आहे. धन्यवाद.